तुमचं बँक खातं बंद होतंय, ते सुरू ठेवायचं असेल पैसे पाठवा. तुमचं विजेचं बिल थकलंय, वीज कापली जाऊ नये असं वाटत असेल तर पैसे पाठवा. हे अनेक खोटे फोन कॉल्स आहेत जे अनेकांना आतापर्यंत आलेले आहेत. काही जण त्याला भुलले सुद्धा, आपले पैसेही गमावून बसले. पण Nagpur मध्ये खंडणीखोरांनी पैसे उकळण्यासाठी याही पेक्षा एक भयंकर पद्धत शोधून काढली आहे. तुमच्या मुलानं बलात्कार केलाय आणि त्याला सोडवायचं असेल तर 10 लाख रुपये द्या आणि प्राथमिक बोलणी सुरू करण्यासाठी 40 ते 50 हजार रुपये पाठवा असे फोन इथल्या अनेक पालकांना आले आहेत. आणि याहूनही धक्कादायक म्हणजे पालकांना फोन करताना त्यांच्या मुलांची सगळी खाजगी माहिती या गुन्हेगारांकडे उपलब्ध असते. त्यामुळे अनेक पालक फसतात, तातडीनं पैसे पाठवतात. मात्र आता पोलिसांकडे या प्रकरणाच्या तक्रारी गेल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केलाय आणि पालकांनी, लोकांनी असे फोन कॉल्स आले तर त्याला प्रतिसाद देऊ नये असं आवाहन केलंय. ABP Maza सुद्धा तुम्हाला हेच आवाहन करते. एक पालक आहेत ज्यांना असा फोन आला होता, त्यांनी या संदर्भात काय माहिती दिली बघूयात.
उन्होंने मेरे को कल फ़ोन आया कि आपका बेटे का नाम अथर्व है, तो मैंने बोला हाँ, आपका बेटा, मैं सीबीआई ऑफिसर बोल रहा हूँ। तो मैंने बोला कि क्या हो गया, तो बोले मैं आपका बेटे ने रेप केस में हमने गिरफ्तार किया है उसको रेप केस में। मैं बोला ये रेप केस कहाँ पे, तो बोले हम वो बाद में बताएंगे, पहले आप उसमें उसको हम गिरफ्तार करके थाने ले जा रहे हैं। तो हमने बोला ठीक है, कहाँ थाने में, कौन सी जगह पे, तो बोले नहीं आप पहले डिटेल हम बाद में बताएंगे, पहले आपको 10 लाख का उस पर फाइन लगेगा, प्लस आप अभी उस पर गूगल पे 40,000 रुपये पे करेंगे तो मैं आपके बेटे को गिरफ्तार नहीं करूंगा, छोड़ दूंगा। मैंने उनसे पूछा कि ठीक है आप गिरफ्तार तो किए ठीक है, पर मेरे बेटे की आवाज़ सुनना चाहता हूँ, कहाँ पे है, क्या कारण से उसको गिरफ्तार किए। तो उन्होंने बोले ठीक है आवाज़ बात करवाते हैं, पर पहले आपको 40,000 रुपये देना। बोला नहीं पहले बात कराइए। तो उन्होंने फिर ड्रामे स्टाइल में रोने की आवाज़ निकाले, उन्होंने रोने की आवाज़ और Police सायरन की आवाज़ निकाले। तो मैंने बोला ये मेरे बेटे की आवाज़ तो लग नहीं रही, फिर भी आप प्रॉपर बात करिए, वो रो रहा है, उसको डर के मारे रो रहा है, मेरे को पापा छुड़ाओ ऐसा बोल रहा है, इन्होंने ऐसा बताया।
आणि या सगळ्या संदर्भामध्ये पोलिसांनी काय माहिती दिली आहे तीही पाहूयात.
सायबर गुन्हेगार हे नवीन नवीन क्लुप्ती वापरून नागरिकांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करत असतात. यामध्येच हा असा जो प्रकार आहे की ज्यामध्ये एखाद्या पालकाला फोन करून त्याच्या पाल्यांकडून काहीतरी गंभीर गुन्हा घडलेला आहे असा आरोप केला जातो आणि त्यावरून मग त्यांना पैशाची मागणी वगैरे करण्याचा प्रयत्न असतो. अशा वेळी पालकांनी घाबरून न जाता, त्या माहितीची खात्री न करता, कुठल्याही दबावाला बळी न पडता कुठलाही आर्थिक व्यवहार संबंधिताशी करू नये किंवा त्यांच्या फसवणुकीच्या प्रयत्नाला बळी पडू नये.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.